हाय हॅलो नमस्कार, तर सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आजच्या एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आहे ना आज मी तुम्हाला कोणताही ब्लॉग न शेअर करता शेपू पालकाची रेसिपी शेअर करणार आहे. तर ती कशी तर आहे ना जशा पद्धतीने मी बनवते ना त्या पद्धतीने, तर म्हणजे ज्याला नाही आवडत ना ते सुद्धा आवडीने खाईल. तर शेपू पालक आहे ना चिरून घ्यायची सर्वात आधी आणि त्यानंतर आहे ना उक आपल्याला उकडून घ्यायची, पाण्यामध्ये शिजवून घ्यायची पूर्ण. त्यानंतर जेव्हा ती भाजी शिजेल तेव्हा आहे ना गार पाण्यामध्ये ती टाकून द्यायची पाच एक मिनटं. त्यानंतर त्याच कढईमध्ये मी तेल टाकून घेतलं आहे आणि दोन कांदे मोठे आणि दोन मोठे टमॅटो आणि एक लसणाची कळी इतकं मी सोलून घेतलं आहे. तर आता सगळ्यात आधी याच्यात जिरं मोहरी काहीच टाकायचं नाही, कारण आपल्याला त्याच्यानंतर तडका द्यायचा आहे. तर आहे ना आपल्याला अगोदर याचा जो कांदा आपण चिरलेला आहे ना तर तो परतवून घ्यायचा आहे. पण जोपर्यंत तेल तापतं आहे ना तोपर्यंत मी बाजूला मिक्सर जोडून घेते आणि जे शेपू पालक आपण उकडवला आहे ना तर तो दळून घ्यायचा आहे. आता तुम्ही इथे ना घोटून पण घेऊ शकता, पण मी दळून घेते कारण की त्याला खूप टाईम लागतो, त्याच्यामुळं मी डायरेक्ट मिक्सरला फिरवून घेते आणि चव तशीच सेम राहते, काही फरक नाही पडत एवढा. तर थोडं थोडं त्याच्यातलं जे पाणी ते एकदम तुम्ही हाताने पिळून घेऊ शकता, पण मी ना चमच्याने काढून घेते, नितरून जातं असं पाणी. आता आहे ना इथं तेल तापलं होतं आणि मी एक स एक मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं फिरवून पण घेतली होती भाजी. तर आता तेल तापलं तर मी जो कांदा चिरला होता ना तर तो कांदा मी परतायला टाकून घेते आणि चांगला निम्मा शिजला का त्यानंतर मग आपल्याला टमॅटो टाकायचा आहे. तर कांदा पहिले चांगला आपण परतवून घेऊ त्याला मध्ये. तर आता आहे ना कांदा पण आपला चांगला शिजला होता, तर आता मी टमॅटो टाकते. टमॅटोने ना खूप छान टेस्ट येते आणि समजत पण नाही आपल्याला की आपण शेपू पालकाची भाजी खातोय असं. आणि ना जर तुम्हाला थोडासा साईडचा आवाज येत असेल तर प्लीज इग्नोर करा, कारण की ना घरात मुलं असल्यामुळे ना व्हॉइस ओव्हर करायला आहे ना जागाच भेटत नाही मला, त्याच्यामुळे थोडंफार किती नाही म्हटलं ना तर आवाज येतोच त्यांचा. तर इथे ना आपण टमॅटो चांगले शिजवून घेऊन घेणार आहे आणि त्याच्यानंतर थोडंसं बेसन पीठ टाकायचे. आता मी ना तीन ते चार लोक म्हणजे दोन ते तीन लोकांसाठी करते, तर मी जे पोहे खायचे जो आपला चमचा असतो ना तर तो दोन चमचे इतकं बेसन पीठ घेणार आहे याच्यामध्ये टाकायला, म्हणजे ना जास्त घट्ट होणार नाही आणि जास्त पातळ पण होणार नाही. तर आहे ना याच्यामध्ये जास्त काही मसाले मी टाकणार नाही, घरात जे मसाले असतात ना आपले तेच घेणार मी. धना पावडर घेतली, लाल तिखट आणि ना तरीची मिरची घेतली आहे. तर इथे मी बघा थोडंसं आहे ना बेसन पीठ घेतलं आहे, ते भुजून घेणार आहे चांगलं पाच एक मिनटं आणि त्यानंतर जे मसाले होते ना माझ्याकडं तर ते टाकून व्यवस्थित परतवून घेणार आहे चांगले तेल सुटेपर्यंत, म्हणजे मग एक टेस्ट पण भारी येते. आणि तुम्ही नक्की ट्राय करून बघा अशी भाजी. जर तुम्हाला आवडली ना तर नक्की माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. तर इथे बेसन पीठ भाजलं की लगेच आपल्याला मसाले जे आहे ते टाकून द्यायचे आहे आणि ते सुद्धा नीट परतवून घेणार आहे मी.
तर इथे ना मसाला चांगल्यापैकी ना भुजला आहे आपला. तर आता याच्यामध्ये ना मी जी मिक्सरला फिरवलेली भाजी होती ना तर ती टाकून घेते आणि ना सगळी अशीच फिरवून घ्यायची आहे. आणि ना त्यानंतर आपल्याला आहे ना ग्रेव्ही आपल्यानुसार धरायची की आपल्याला किती बनवायची. तर मी ते ना छोटा दीड ग्लास इतकं पाणी टाकलं होतं, कारण की ना भाकरी करायच्या होत्या मला याच्यासोबत, त्याच्यामुळं मग थोडीशी पातळसरच भाजी चांगली वाटते. पण जर तुम्ही याच्यासोबत आहे ना दुसरं नान वगैरे जर केले ना तर याच्यामध्ये थोडीशी क्रीम टाकायची, म्हणजेच आपल्या दुधाच्या साईवर दुधाला जी वर साई येते ना ती थोडीशी मिक्स करायची चमच्याने आणि ती टाकायची. खूप छान फ्लेवर पण येतो आणि टेक्स्चर पण खूप छान येतं आणि दिसायलाही खूप छान दिसते. तर नक्की ट्राय करून बघा. मला तर खूप प्रचंड आवडते ही भाजी आणि घरातल्यांना पण सगळ्यांनाच आवडते. तर आता चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि चांगली पाच एक मिनटं आहे ना व्यवस्थित लो गॅसवर आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. तर हे बघा इथे ना मी भाजी एक साईडला ठेवून दिली होती आणि तवा ठेवला होता भाकरी करायला. तर मस्त अशा बाजरीच्या भाकरी केल्या आणि भाकरीनं मला एवढं खास जमती नाही, तर त्याच्यामुळं थोडेसे कड वगैरे चिरलेले राहते त्याच्यात, तर ते इग्नोर करा प्लीज, कारण की मला आत्ता बऱ्यापैकी जमायला लागले भाकरी. तर कसा वाटला आहे कसा नाही व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. आणि ना आता आपण तडका देणार आहे, ही जी आपण भाजी केली ना तर तडक्याला मी तर क्लिप डिलीट होऊन गेली माझ्याकडनं, तर मी अशाच सांगून देते. क तडका पॅन घ्यायचा, त्यामध्ये तेल, जिरं, मोहरी, कढीपत्ता, लसूण आणि हे लाल मिरच्या ज्या असतात वाळलेल्या त्या टाकायच्या. ते सगळं व्यवस्थित तळून घ्यायचं, कोथिंबीर टाकायची थोडीशी आणि त्याचा तडका द्यायचा. खूप छान फ्लेवर येतो आणि खूप प्रचंड भारी चव लागते. नक्की ट्राय करून बघा तुम्ही. तर अशा दोन तीन मी भाकरी करून घेतल्या होत्या. तर चला, कसं वाटलं आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा मला. भेटूया पुढच्या एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.